नमो बुद्धाय, जय भीम. संपूर्ण विश्वाला ज्यांनी सुख, शांती आणि दुःखमुक्तीचा मार्ग दिला असे महान कारुणिक तथागत सम्यक संबुद्ध ह्यांच्या चरणी त्रिवार वंदन करते. त्याचबरोबर ज्यांच्यामुळे आज आम्ही ह्या समाजामध्ये मान वर करून जगत आहोत असे संविधानाचे शिल्पकार, युग पुरुष, युग प्रवर्तक, भारतरत्न, बोधिसत्व, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांच्या चरणी त्रिवार वंदन करते. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महात्मा ज्योतिबा फुले ह्यांच्या जीवनचरित्राबद्दल, ह्यांच्या संपूर्ण इतिहास आणि ह्यांच्या जीवनातील सगळे संघर्ष आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. महात्मा ज्योतिबा फुले ह्यांना सामाजिक परिवर्तनाचे अग्रदूत म्हणून सुद्धा ओळखले जाते. महात्मा ज्योतिराव गोविंदराव फुले हे भारताच्या सामाजिक क्रांतीचे महानायक होते. त्यांनी जातीव्यवस्था, अस्पृश्यता, स्त्री शिक्षण, शेतकरी हक्क आणि समतेसाठी अविश्रांत प्रयत्न केला. त्यांचे जीवन संघर्ष, समर्पण आणि क्रांतीचे प्रतीक आहे. चला त्यांच्या जीवनाचा सखोल अभ्यास करूया. महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी पुण्यात एका गरीब माळी कुटुंबात झाला. त्यांचे वडील गोविंदराव फुले आणि आई चिमणाबाई फुले होते. वडील फुल विक्रीचा व्यवसाय करत असत, त्यामुळेच त्यांचे आडनाव फुले पडले. ज्योतिबांचे बालपण खूप कठीण होते. लहानपणीच त्यांच्या आईचे निधन झाले आणि आईच्या निधनानंतर त्यांचा सांभाळ मोठ्या बहिणीने केला. त्या काळी शूद्र आणि मागासवर्गीय जातींना शिक्षण घेण्याचा अधिकार नव्हता. वडिलांनी सुरुवातीला त्यांना शाळेत पाठवले, पण समाजाच्या दबावामुळे त्यांनी शिक्षण त्यांचे तिथेच थांबवले. मात्र शेजारच्या मिशनरी संस्थेच्या मदतीने अठराशे एक्केचाळमध्ये ज्योतिबा फुले यांनी स्कॉटिश मिशन स्कूलमध्ये प्रवेश घेतला. अठराशे सत्तेचाळमध्ये शिक्षण पूर्ण करून समाज सुधारणेची वाट धरली.
अठराशे अठ्ठेचाळमध्ये सावित्रीबाई फुले यांच्यासह पहिली मुलींची शाळा त्यांनी सुरू केली. सावित्रीबाई फुले ह्या त्यांच्या पत्नी, त्यांना आधी लिहिता वाचता सुद्धा येत नव्हतं, परंतु ज्योतिबा फुलेंनी त्यांना लिहायला आणि वाचायला शिकवले आणि त्यांच्यासोबत मिळून अठराशे अठ्ठेचाळमध्ये पहिली मुलींची शाळा त्यांनी सुरू केली. हे भारतातील पहिले स्त्री शिक्षण केंद्र होते. त्यामुळे समाजाने त्यांचा प्रचंड विरोध केला. सावित्रीबाई शाळेत जात असताना लोक त्यांच्यावर दगडफेक करायचे, चिखल टाकायचे, पण त्या न थांबता शिकवायला जात राहिल्या. पुढे अठराशे एक्क्याण्णवमध्ये आणखी तीन शाळा सुरू केल्या आणि स्त्री शिक्षणाचा प्रचार केला. समाजातील दलित आणि मागासवर्गीयांना शिक्षण, पाणी आणि मंदिर प्रवेश मिळावा यासाठी त्यांनी लढा दिला. अठराशे अडुसष्टमध्ये आपल्या शेतात ज्योतिबा फुलेंनी अस्पृश्यांसाठी विहीर बांधली, कारण त्यांना सार्वजनिक विहिरीमधून पाणी मिळत नव्हते. दलितांसाठी वसतिगृह, आश्रम आणि स्वतंत्र मंदिर सुरू केले. विधवांसाठी अठराशे त्रेपन्नमध्ये पहिला आश्रम सुरू केला आणि विधवा पुनर्विवाहास प्रोत्साहन दिले. बालहत्येच्या आणि सतीप्रथेच्या विरोधात आवाज उठवला. स्त्रियांना स्वतंत्र अस्तित्व मिळावे यासाठी विशेष योजना त्यांनी आखल्या. समाजातील अस्पृश्यता, जातीव्यवस्था आणि धार्मिक कर्मकांडाचा विरोध करण्यासाठी चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर रोजी त्यांनी सत्यशोधक समाज याची स्थापना केली. सत्यशोधक समाजाच्या कार्यातून विधवा पुनर्विवाह, जाती निर्मूलन आणि सामाजिक समता यावर त्यांनी भर दिला. ब्राह्मण पुजाऱ्यांशिवाय विवाह करण्याची चळवळ सुरू केली आणि स्वतः त्यांनी अनेक विवाह लावले. शेतकऱ्यांना जुलमी कर प्रणालीपासून मुक्त करण्यासाठी त्यांनी मोठा लढा उभारला. त्यांनी शेतकऱ्यांसाठी किसान का कोष तयार केला. शेतकऱ्याचा आसूड अठराशे एक्क्याऐंशी हे पुस्तक लिहून शेतकऱ्यांच्या दयनीय परिस्थितीवर त्यांनी प्रकाश टाकला. महात्मा ज्योतिबा फुले यांनी अनेक ग्रंथ लिहिले जे आजही सामाजिक सुधारणेसाठी मार्गदर्शन आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांनी सुद्धा आपला गुरु महात्मा ज्योतिबा फुले ह्यांना मानलेलं आहे.
तर ज्योतिबा फुले यांनी लिहिलेले ग्रंथ आहे तृतीय रत्न. तृतीय रत्न हा ग्रंथ त्यांनी अठराशे पचपन रोजी लिहिला. हे पुस्तक सामाजिक अंधश्रद्धा आणि स्त्री शिक्षणावर आधारित आहे. गुलामगिरी अठराशे त्र्याहत्तरमध्ये जातीव्यवस्थेविरुद्ध लिहिलेला धक्कादायक पुस्तक आहे. शेतकऱ्याच्या आसूड अठराशे एक्क्याऐंशी मध्ये शेतकऱ्यांच्या शोषणावर आधारित ही पुस्तक त्यांनी लिहिली. सार्वजनिक सत्यधर्म अठराशे एकोणनव्वदमध्ये सामाजिक समतेसाठी विचार मांडणारा ग्रंथ हा त्यांनी अठराशे एकोणनव्वदमध्ये लिहिला. अठराशे अठ्ठ्याऐंशी पासून त्यांची प्रकृती खालावत गेली, पण त्यांनी सत्यशोधक समाजाचे कार्य सुरू ठेवले. अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे एकोणनव्वद रोजी पुण्यात महात्मा ज्योतिबा फुले यांचे निधन झाले. त्यांचे कार्य पुढे सावित्रीबाई फुले आणि विचारवंतांनी पुढे नेले. महात्मा ज्योतिबा फुले यांनी समाजासाठी खूप लढा घेतला. स्त्री शिक्षणाचा यांनी पाया घातला. जातीय विषमता आणि अस्पृश्यतेविरुद्ध पहिली मोठी चळवळ यांनी सुरू केली. विधवा पुनर्विवाह आणि स्त्री हक्कांना चालना दिली. शेतकऱ्यांचे हक्क आणि अन्यायाविरुद्ध संघर्ष केला. सत्यशोधक समाजाच्या माध्यमातून सामाजिक समतेचा संदेश दिला. ज्योतिबा फुले यांना एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये भारत सरकारने महात्मा ही पदवी दिली. त्यांचे विचार आणि कार्य आजही सामाजिक परिवर्तनासाठी खूप प्रेरणादायक आहेत. आजही अनेक संस्था आणि विचारवंत महात्मा फुले यांच्या कार्यांवर संशोधन करत आहेत. महात्मा ज्योतिबा फुले यांनी भारतीय समाजाला सत्य, समता आणि शिक्षणाचा मार्ग दाखवला. यांचे कार्य स्त्री शिक्षण, अस्पृश्यता निर्मूलन आणि शेतकरी हक्कासाठी अविस्मरणीय आहे. आजही त्यांचे विचार समाज सुधारणासाठी प्रेरणादायी आहेत. महात्मा फुले म्हणजे सामाजिक परिवर्तनाचा युगपुरुष होता. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या संपूर्ण जीवनाच्या संघर्षाबद्दल हा थोडक्यामध्ये व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. नमो बुद्धाय, जय भीम.